नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एनआरसी टेस्टिंग अर्थात काय या टेस्टिंगच्या आधारे काही जिल्ह्यांमध्ये अतिरिक्त शिक्षक किती आहेत आणि रिक्त जागा किती आहेत किती शिक्षकांचं समायोजन करावं लागेल हे थोडक्यात प्राथमिक लेवलला टेस्ट केलं गेलं या आधारे समोर आलेली बातमी तुम्ही जर बघितली तर जवळपास प्रत्येक जिल्हाने जर एक आढावा घेतला एक सरासरी जरी घेतला आपण तर दीडशे ते दोनशे शिक्षक हे अतिरिक्त ठरत आहे आणि ह्या दीडशे ते दोनशे शिक्षकांचं समायोजन करायचं म्हटलं तर खूप गंभीर बाब असू शकते आता हे प्राथमिक हो टेस्टिंग आहे हे जर खरं ठरलं तर भविष्यात येणाऱ्या जाहिरातीमध्ये सुद्धा याचा इम्पॅक्ट होऊ शकतो थोडक्यात समजून घेऊया की एन आर सी द्वारे काय माहिती समोर येते आणि दैनिक पुढारीमध्ये आलेली ही महत्वाची न्यूज मी तुम्हाला दाखवतोय जाण्यापूर्वी ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे आता बघितलं टेड बॅच ही चार हजार नऊशे नव्याण्णव ला होती पन्नास टक्के डि, डिस्काउंट म्हणून दोन हजार चारशे नव्याण्णव ला होती पण आता दोन दिवस म्हणजेच एकोणतीस आणि तीस मार्च दरम्यान तुम्हाला ही ऑफर प्राइस ट्वेंटी पर्सेंट अजून कमी करून एक हजार नऊशे नव्याण्णव जीएसटी मध्ये पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना अव्हेलेबल आहे त्यासाठी तुम्हाला इथे ओपन कोड वापरायचा आहे पाडवा आता दुसरं महत्वाचं काय की सगळ्याच कोर्सेसवरती तुम्हाला निमित्त ही ऑफर देण्यात आलेली आहे सो लगेच तुम्ही दोन दिवसामध्ये ही ऑफरचा फायदा घेऊ शकता अगदी हा वेळी तुम्ही बघितल्यानंतर ही ऑफर तुम्हाला मिळणार आहे सो so, लगेच जाऊन या ऑफरचा फायदा तुम्ही करून घेऊ शकता आणि दुसरं म्हणजे फ्री स्वरूपामध्ये सोळा टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल आहे प्रत्येक शनिवारी सकाळी दहा ते रविवारी बारा वाजेच्या दरम्यान हे टेस्ट सिरीज तुम्हाला सोडवायची आहे या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला काही गोष्टी कळणार आहे नंबर वन तुम्हाला महाराष्ट्रातला रँकिंग कळणार आहे नंबर टू तुमचे स्कोअर करणार आहे तुमचा स्कोअर किती नंबर थ्री तुम्हाला कोणत्या सब्जेक्टमध्ये विके कोणत्या सब्जेक्टमध्ये स्ट्रॉंग आहे तुम्ही हे तुम्हाला कळणार आहे आणि रिव्हिजन परत नंबर फोर पुढच्या शनिवारी टेस्ट देऊन तुम्हाला परत किती ग्रोथ झाली हे पण कळणार आहे सो विद्यार्थी मित्रांनो ही टेस्ट सिरीज टोटली फ्री आहे तुमच्या विद्यार्थ्यांना मित्रांनाही कळवा ही टेस्ट सिरीजची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे जाऊन लगेच चेक करा आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे बघा दैनिक पुढारीने ही दिलेली महत्वाची न्यूज आहे यामध्ये त्यांनी सांगितलं आहे अतिरिक्त दोनशे एकोणचाळीस गुरुजींचे जिल्ह्याबाहेर समायोजक आता हे अतिरिक्त झाले शिक्षक वेगवेगळ्या मिडियमचे असतील इंग्लिश मिडियम आहे उर्दू मिडियम आहे मराठी मीडियम आहे हे वेगवेगळ्या वर्गांचे असतील एक ते पाच सहा ते आठ नऊ ते दहा अकरा ते बाराचे पण आता झेडपीचा विचार केला तर म्हणजे सगळ्याच संस्थांचा संस्था असेल झेडपी असेल नगरपालिका महानगरपालिका सगळ्यांचा विचार केला तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे अतिरिक्त शिक्षक होणार आहे आता इथे यांनी सांगितलं दोनशे एकोणचाळीस सरासरी प्रत्येक जिल्ह्याचा विचार केला तर ॲट शंभर तर असतील शंभर सरासरी विचार केला तर खूप जास्त प्रमाणामध्ये हे अतिरिक्त शिक्षक तयार होणार आहे दोन हजार चोवीस मार्च मध्ये संच मान्यता लागू झाल्यापासून हे मोठ्या प्रमाणात बदल घडत आहे याच्यावरती मी व्हिडिओ पण आहे विद्यार्थ्यांना शिक्षकांना शिक्षक, शिक्षक संघटनांना आवाहन केलं होतं की यावरती तुम्ही बोला यावरती तुम्ही सोशल बोला तुम्हाला जिथून शक्य तिथून बोला संघ संघटनात्मक तुम्ही निवेदन द्या संबंधित डिपार्टमेंटला भेटा प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन द्या हे सगळी प्रोसेस मागच्या काही दिवसापासून चालू आहे इव्हन तो आंदोलन पण शिक्षण मंत्र्यांना भेटी गाठी पण चालू आहे सो so, या जिल्ह्याच्या आपण थोडक्यात माहिती घेऊया हा जिल्हा बघा <coughs> पहिले समजून घेऊया काय आहे एनआरसी टेस्टिंग यनारसी एक अशी यादी आहे की ज्यामध्ये भारतात सगळ्या लोकांची नावं नोंदवली जातात मग एखादा जिल्हा आपण घेतला आणि त्या जिल्ह्याची एनआरसी केली रजिस्टर केले किती किती ह्या जिल्ह्याची लोकसंख्या आहे त्या शाळेचा आपण बघूया मग अशा किती शाळा आहे किती विद्यार्थी आहे आणि किती शिक्षक आहेत टोटल जिल्ह्याचा एक आढावा घेतला तर आपल्या समोर असं येते बघा नगरचं आहे अहिल्यानगर नगर म्हणजे म्हणून आपण अहिल्यानगर अहमदनगर महाराष्ट्र आपला सर्वात मोठा जिल्हा तर ह्या जिल्ह्याचा एक एन आर सी टेस्टिंग केलं त्या टेस्टिंगमध्ये काय समजलं तर मराठीचे दोनशे तेवीस बघा मराठीचे दोनशे तेवीस आणि उर्दू माध्यमाचे सोळा असे जिल्ह्यात दोनशे एकोणचाळीस शिक्षक अतिरिक्त ठरत आहे मराठीचे दोनशे तेवीस आणि उर्दूचे सोळा असे दोनशे एकोणचाळीस त्यानंतर डिटेलमध्ये आपण जर बघितलं तर टोटल जिल्ह्यामध्ये बघा टोटल जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या तीन हजार पाचशे चौतीस शाळा आहे झेडपीच्या तीन हजार पाचशे चौतीस शाळा पस्तीस चौतीस शाळा आहे पहिले ते पाचवीच्या वर्गामध्ये एक लाख त्र्याऐंशी हजार चारशे दहा विद्यार्थी शिक्षण घेत आहेत नगरमध्ये एवढे विद्यार्थी आहे जवळपास दोन लाखाच्या आसपास आहे तेरा सतरा हजार किंवा दोन लाखाला या विद्यार्थ्यांसाठी नऊ हजार दोनशे सत्तर शिक्षकांची मान्यता आहे सध्या शाळांवरती नऊ हजार चारशे शिक्षक कार्यरत आहे म्हणजे जास्त शिक्षक आहे नऊ हजार दोनशे सत्तरच्या अगेन्स्ट नऊ हजार चारशे त्यात मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये एकशे तीस शिक्षक आणि अतिरिक्त ठरत आहे बघा मराठीचे एकशे तीस अतिरिक्त ठरत आहे सहावी ते आठवीच्या वर्गाला एकोणावीस हजार पाचशे पंधरा विद्यार्थी धड घेत आहे नऊशे अठरा शिक्षकांची पदे मंजूर आहे पण उपलब्ध एक एक हजार अकरा आहे इथे तर विचारात घेतलं तर त्र्याण्णव शिक्षक इथे सुद्धा काय अतिरिक्त आहे आणि मुख्याध्यापकांची संख्या सुद्धा चार मुख्याध्यापक अतिरिक्त आहे तुम्हाला हे संच मान्यता मी पाठिमागे सांगितली आहे की किती संख्या असेल तर एक मुख्याधक लागू होतो किती संख्या असेल तर तुम्हाला सहावी ते आठवीच्या वर्गाला एक शिक्षक लागू होतो किती संख्या असेल तर एक ते पाच विद्यार्थ्यांना शिक्षक लागू होतो या संदर्भात संच मानात तुम्ही लक्षात घ्या आता मी तिथे एक्सप्लेन करत नाही उर्दू शाळेचा विचार केला तर एकवीस रिक्त पद नगरमध्ये आहे बघा उर्दू शाळा जिल्ह्यात ऐंशी उर्दू शाळा असून तीन हजार चारशे चौसष्ट विद्यार्थी शिकताय एकशे सत्त्याऐंशी पद आहे एकशे सहासष्ट पदेच तिथे भरली जे आहे एकवीस रिक्त आहे आणि दोन हजार एक हजार एकशे एकोणसत्तर विद्यार्थ्यांना साठ शिक्षकांची पदे मंजूर असताना तिथे प्रत्यक्षात शहत्तर शिक्षक काम करत आहे त्यामध्ये सोळा पदे अतिरिक्त आहे बघा सोळा अतिरिक्त आहे आणि इथे एकवीस रिक्त आहे इथे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये समायोजन होऊ शकतं समायोजन होऊ शकतं सहावी ते आठवीचं एक ते पाच जिल्ह्यामध्ये समायोजन होऊ शकतं पण मात्र मराठी माध्यमांचे एकशे एकोणपन्नास शिक्षकांचे शे समायोजन कुठे करायचं म्हणजे टोटल जर आपण लक्षात घेतलं ना तर तो टोटल बघा इथे संख्या तुम्हाला दिसते दोनशे बासष्ट संख्या ही अतिरिक्त आहे नगर जिल्ह्यामध्ये त्यांनी टायटलला दोनशे एकोणचाळीस दिले पण टोटल उर्दू मराठी इंग्लिश सगळे जर आपण एक ते आठ पर्यंत लक्षात घेतले तर दोनशे बासष्ट संख्या ह्या ची संख्या आहे दोनशे बासष्ट संख्या अतिरिक्त आहे मग ह्या शिक्षकांचं करायचं काय बघा आहे अकोले चौथी जामखेडा चार कर्जत पाच कोपरगाव पंधरा मनपा आठ नगर सतरा नेवासा एकोणतीस पारनेर पंधरा पाथर्डी चौदा सहा राहता नऊ राहुरी बावीस संगमनेर त्रेचाळीस शेगाव तेवीस त्रिगोंदा चोवीस अशाच प्रकारे प्रत्येकी जिल्ह्यामध्ये हे अतिरिक्त शिक्षक तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि मग या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करायचं म्हटलं तर कुठे त्याच जिल्ह्यामध्ये अवघड आहे मग त्या जिल्ह्यामध्ये काही समायोजन होऊ शकतं इकडून तिकडे पण जर उरलेल्या शिक्षकांचं समायोजन करायचं म्हटलं तर डायरेक्ट जिल्हा बदल करावा लागणार आहे आणि जिल्हा बदल करायचं म्हटलं तर शिक्षकांना अडचण निर्माण होणार आहे जे कार्यरत शिक्षक आहे त्यांनाही अडचण आहे मग अडचण काय काय आंतर जिल्हा बदली होऊ शकते ही अडचण आहे दुसरं काय शिक्षक अडचणी तिसरं जिल्ह्यातील रिक्त जागांची संख्या कमी होणार आणि भविष्यात येणाऱ्या टेट दोन हजार पंचवीस नंतरच्या शिक्षक भरतीमध्ये हे सामोर याला आपण सामोरं जावं लागणार कदाचित म्हणजे रिक्त संख्या दोनशे बासष्ट समायोजन करण्यासंदर्भात आता यावरती सरकार काय करत नो no डाउट आपल्याला माहिती आहे की ओव्हरऑल राज्यामध्ये पासष्ट हजार शिक्षकांची संख्या कमी आहे जी की मागच्या पहिल्या टप्प्यामध्ये अठरा हजार भरली गेली आहे काही रिक्त राहिलेली आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये आजतापर्यंत अकरा हजारापर्यंत जाहिराती आलेल्या आहेत त्या वाढाव्यासाठी आंदोलन तर चालूच आहे पण त्यानंतर सुद्धा राज्यात जवळपास पस्तीस चाळीस हजार शिक्षक रिक्त राहतील त्या संख्येनुसार पासष्ट हजारानुसार आणि ह्या दोन वर्षात अजून काही शिक्षक रिटायर होणार आहेत मोठ्या प्रमाणात रिटायरमेंट रिटायरमेंट होणार आहे तिथेसुद्धा अजून संख्या वाढली तर पन्नास हजाराच्या घरात प्रतिसंख्या रिक्त असणारच आहे So, प्रशासन सा अपले -अपले सो प्रशासन यावरती काय निर्णय घेते काय त्यांचे पुढच्या ॲक्शन्स असतील त्या आपण बघूया पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं एक आहे की संच मान्यतेबद्दल सगळ्यांनी ही संच नवीन जी संच मान्यता आहे यावरती प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवला पाहिजे मला सांगायचं इतकंच आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की संच मान्यता जी लागू झाली तीन मार्च दोन हजार चोवीस पासूनची पंधरा मार्च दोन हजार चोवीस पासूनची ही थोडी शिक्षकांना अडचण येईल मी थोडी हा शब्द जाणून बुजून वापरला आहे म्हणजे थोडीच येणार आहे बाकी ॲज इट इज शिक्षक भरतीची प्रोसेस चालू राहणारच आहे फक्त काही संबंधित वर्गांसाठी अडचणीची असू शकते म्हणजे काही वर्गांसाठी जसं की सहावी ते आठवीच्या वर्गाला वीस मुलं असेल तर शिक्षक द्यायच्या संदर्भात जी आर उल्लेख होता त्यामध्ये तो आता काढलेला आहे तो नष्ट म्हणजे काय त्याला तो नियम बदललेला आहे तो निकष बदललेला आहे पण अजूनही असे काही निकष आहे जे एक पर्टिक्युलर वर्गासाठी घातक असू शकतात शिक्षक होण्यासाठी बाकी शिक्षक भरतीची प्रोसेस आहे त्यामध्ये फारच कमी जागा किंवा भरती होणारच नाही असं तर होणार नाही आहे शिक्षक दरवर्षी रिटायर होत असतात त्या जागा रिक्त होतात त्याला भरल्या जातात फक्त आता करंटली सिच्युएशन लक्षात घेतली तर अतिरिक्त आणि समायोजन हा मोठा मुद्दा संच दृष्टीने उपस्थित होतो सो विद्यार्थी व्हिडिओ वी कसा वाटला कमेंटमध्ये कळवा इन्फॉर्मेटिव्ह देत असतो ही शृंख मालिका तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये कळवत चला आम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट तुम्हाला प्रॉपर समजते का तेही आम्हाला समज सांगत चला अजून तुमच्या काही शंका असेल तर कमेंटमध्ये टाकत चला आणि जाताना सांगू इच्छितो की इग्नाईट अकॅडमी तुम्हाला टेट दोन हजार पंचवीस निमित्त स्पेशल ऑफर आहे यामध्ये पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांना दोन दिवसासाठी एकोणतीस आणि तीस हा व्हिडिओ तुम्ही आहे पाडवा हा कोड वापरायचा आहे आणि तुम्हाला ही बॅच एकोणीसशे अव्हेलेबल आहे उरलेल्या सगळ्याच बॅचेसमध्ये तुम्हाला ऑफर आहे तुम्ही सगळ्या बॅचेस मध्ये रेकॉर्ड असेल लाईव्ह प्लस रेकॉर्ड असेल सगळ्या बॅचेसला ऑफर गुढीपाड्यानिमित्त चालू आहे टेटच्या बॅचला पण ऑफर आहे त्याचबरोबर तुम्हाला या बॅच मध्ये टेस्ट सिरीज ज्याला पाचशे म्हणतो चारशे टॉपिक फुल लेंथ शंभर टेस्ट असा चोवीस हजार प्रश्न बायोलिंगल टाईप मध्ये इंग्लिश मराठी मॅथ बेडॉलॉजी जी केच्या साठ आणि तुमच्या शंभर अशा टेस्ट चारशे आणि शंभर फुल लेन टेस्ट अशी पन्नास टक्के ऑफ मध्ये दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये ही बॅच अवेलेबल आहे टेस्ट सरीज बॅच बरोबर ही तुम्हाला बॅच फ्री असणार आहे त्याचबरोबर तुम्हाला कृष्णा पाटील साहेबांचं चारशे सतरा हजार रुपयामध्ये चाळीस टक्के ऑफमध्ये पुस्तक अव्हेलेबल अतिशय सुंदर पुस्तक आहे आणि याच्याबद्दलचे डेमो दररोज चालू आहे तुम्ही डेमो दररोज बघू शकता संध्याकाळी नऊ ते दहा दहा ते अकरा सॉरी आठ ते नऊ नऊ ते दहा दहा ते अकराचे चे डेमो आहे आणि अगदी चार ते पाच पाच ते सां सहा ते सात सुद्धा डेमो चालू आहे एकदा बघून घ्या आणि विशेष म्हणजे उद्या टेस्ट सिरीज आहे टेस्ट सिरीज द्यायला विसरू नका आत्ताच जॉईन करा उद्या दिवसभरात टेस्ट सिरीज सोडवा आणि रविवारी दुपारी एक वाजता ह्या टेस्ट एक्सप्लेशन यूट्यूब चॅनेल बघून बघायला विसरू नका त्यासाठी चॅनल लगेच करा आणि या बॅचेस तुम्हाला परचेस करायचे असेल तर ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा, नंबर करा। व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा लाईक करा शेअर करा धन्यवाद